आतापर्यंत नऊ पोरं पळवली आहेत. गावामध्ये पोर पळवायची टोळी आली म्हणून सांगते. नंदी की मान हलवू नकोस. काय सांगते ते लक्ष दे. याला व्यवस्थित शाळेत घेऊन जा आणि व्यवस्थित घेऊन ये, कळलं की नाही? हा, नाहीतर पुस्तक वाचत बसेल इथं कोपऱ्यावर.
नाही पुस्तका नाही बाई, शेणखा.
काय शेखा
नाही शेणखा विचारू का?
शंका विचार
हो नाही, टोळीवाले लोक तुमच्यासारखी सुंदर बाई सोडून अशी शेंबडी पोरं कशाला पळवतात? त्या टोळीमध्ये मी असतो ना तर पहिल्यांदा तुम्हालाच.
काय मेला जातोस की नाही?
नाही नाही नाही, परवा साहेबांनी ही शेणखा मला विचारली म्हणून मी शेणखा तुम्हाला विचारली. आता तुमची जर काय शेणखा असेल तर माझी शेण खातो.
आता शेखा वैतागंत मेला.
अरे शेणखा जाऊन मध्ये मध्ये कशाला बोलतो रे?
चावड कुठला?
वाचन झालं.
इधर आओ, जल्दी आओ. माझं काही पत्र पार्सल वगैरे काय आलंय का?
नाही, काही नाही, पार्सल वगैरे काही नाही.
हम्म, काही नाही. मग हे काय एवढं पोत्यात?
हे पूजे सामान आहे.
सत्यनारायण की पूजा है पोस्ट में.
हा
हाँ.
पूजा
हम्म.
हा हो.
पुस्तक आईला. अरे
बाई तुम्ही?
छोट्या, आता नितीन होतो ना तुझ्या बरोबर?
हो, त्याला शाळा घेऊन चाललोय.
चाललाय?
हा
अरे मग आता कुठे होतो?
हा काय इथे? अरे कुठे गेला? हा इथे होता हो.
चुप, खबरदार पुन्हा पुस्तकं वाचत बसलास तर तू.
का?
घ्या घे, एक दिन उडवून. हरामखोर साले, नालायक.
नितीन नितीन उठ बाबा, उठ.
हा हे उठ, कसं वाटतं बाबा? हा छान वाटतं ना? हा चला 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 चला.
काय साल्यांची तोंड, ते पोरग हातचं गेलं ते गेलं आणि वरती पुन्हा बाईच्या हातचा मार खाऊन आले. थू तुमच्या जिंदगानीवर.
आमच्या अंगावर कुठं बी थुका, पण आमच्यासारखं मार खाणार आम्हीच आहे.
नशीब तुमचं आहे की आम्ही सगळं वाड्यापर्यंत आलोय. आमच्या ठिकाणी दुसरं कोणी असतं ना तर डायरेक्ट तिरडीवरच गेला असता हरी हरी करत.
अहो, तिनं माझ्या छातीत चार बोटं घुसवली, आठ फासळ्या तोडल्या.
आणि ह्यो माझा कांदा बघा, कांदा बघा. मी डॉक्टरकडे गेलो, डॉक्टर म्हणला त्याच बायकांना दुसऱ्या कांदा फटका मारून घे, तो बॅलन्स मध्ये येशील.
का म्हणलं डॉक्टर?
चुकलेला आहे.
हरामी साले, इथे येण्यापूर्वी जीव का नाही दिला? आम्ही तुमच्या जागी असतो तर एका फटक्यात बाईला सरळ केली असती.
म्हणून म्हणतो तुमचं आणि मेहुणीचं एकदा हरी हरी होऊनच जाऊन द्या, म्हणजे तिची पावर कळत.
तुम्हाला ठाऊक आहे, आम्ही बाईच्या अंगावर कधी बी हात टाकत नसतो.
अहो, तीच टाकत तुमच्या अंगावर हात, तुम्ही कशाला काळजी करताय?
अहो हरी हरी करत अशा टेका घेते की बारा सगळ्याचं लेंडिंग करून टाकते. मला वाटतं जपानमध्ये शिकले असं.
जपानमध्ये?
हो.
पण काही वेगळं दिसतंय. डोळं चिनी, चेहरा जपानी, उंची इराणी, वरडा अरबस्तानी.
आईला आखरीतच घडलं म्हणायच्या.
अरे माझा तरी विश्वास बसना. अरे वासरा मग गाई यावी तशी आली. तेवढी जादू शिकते बाबा वासनिक.
हरामखोर,
आम्ही तुमच्यासाठी शिकणार.
क्या हुआ?
सब कुछ ठीक हुआ.
शाबास, माणूस असावा तर असा, नाही तर तुम्ही शिपतार. पैसे दे लीजिए. जरा ठेवा, आम्ही आतमध्ये गेलो का कुलूप लावायचं.
हे काय आणलंय?
शाबास, किती बी आरडली वरडली तरी लक्ष द्यायचं नाही, राहील लक्षात?
इनामदार, तिचं सोडाच, पण तुम्ही आत किती बी बॉम्ब आलात तरी काही काढणार नाही. अहो, ही काय आपली पहिली आहे होय?
हरी हरी इनामदार, हे तुमचं तेरावं लपड आहे, तेव्हा जरा जपू.
चुप, अपशकून करता का घोबडानो?
नाही, अपशकूनचा काही सवाल नाही, पण तेरा आकडा बेकार.
चुप, तुझं तेराव घालीन.
अरे काय गंमत चालली?
इनाम इनामदार रंगात आला.
रंगात मध्ये.
ए, तू का रंगात यायला लागलाय?
ए सुकाळीच्या दार उघडा रे, अरे दार उघडा की रे, दार उघडा.
बरा बरा बरा, त्याच्या आईला बाय काय चालू आहे बघा, एकदम डिकटो इनामदाराच्या आवाज मारा.
हरी हरी, आमचं काळ्याचं पांढरं झालं असल्या कामात मी आम्हाला बोलावते.
अ बुवा, तुम्ही का धडपडायला लागलाय?
मला वाटतं ही इनामदारच ओरडत असेल.
अरे हट, तू कशाला ओरडील? अरे असल्या झटापटीत बायका जास्त ओरडत्या.
अरे तेच चावत असेल इनामदाराला.
हरी हरी, आपलं इनामदार म्हणजे गेंड्याच्या कातड्यात साप चावला तरी सापाचं दात पडतील, पण इनामदार साबूत.
अरे बुवा, तुम्ही काय बी म्हणा, त्यावेळेस जरा जास्त आकडापट चालली आहे. मला तर सारखा संशय येतो या, ती मेवणी तर नसेल आज.
मिळवणी आज जर मेहुणी असती ना तर इनामदारा सकट आपल्या सगळ्याचा हरी हरी झाला.
अरे बुवा,
आवाज फार बंद झालेला दिसतो.
सगळं संपलेलं दिसतंय यात. उघड करतात.
अरे उघड उघड, घुस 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 घुस.
हरी हरी करून फार दमलेले दिसत. आहे थोडीशी धुमधुम आहे.
अरे बुवा, मॅनेजरची बायको कुठं दिसत नाही?
असेल तर कोपऱ्यात पडले असेल हरी हरी करत, जाणार कुठं? हरे.